राहणार साहेबनी, पातूर, जिल्हा अकोला.
राहणार साहेब, तालुका जिल्हा अकोला. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, जोरान सांगा थोडा.
<clears throat> 7263870551.
बरं, आज दिनांक 3/12/2024 यांच्या टोमॅटोच्या शेतामध्ये आज आपण उभे आहोत.
हो.
भाऊ, तुमच्या हातामध्ये हे किट आहे आणि हे टोमॅटोचा आपला प्लॉट आहे.
हो.
हे टोमॅटोच्या प्लॉटला काय प्रॉब्लेम झाला होता, कशासाठी वापरला आपण हे?
हे आपलं पांढरी मुळी वाढ होण्यासाठी.
हां, म्हणजे प्लॉट लहान होता.
लहान होता, यानं वाढ भरपूर झाली.
बरं, वाढ भरपूर झाली.
हो.
त्याच्यानंतर याची जे फुलाची संख्या, हे पण फळं आलेले आहे.
हे बिन खूप. हो हो.
त्याच्यानंतर ब्रँचिंग आणि याची जे फ्रेश आहे अटॅक नाही, तर हे पहिले काही होतं का?
पहिले अटॅक वाटला, पण जसं हे सोडलं त्यामुळे ते चांगलं वाटलं.
हां, सोडलं. बरं, म्हणजे तुम्हाला याचे रिझल्ट भेटले.
रिझल्ट 100%.
हां, याचे जे डांगा करण्याचे हे आहे.
हो, डांगा बी भरपूर वाढल्या, मस्त रिझल्ट चांगले भेटले.
बरं, रिझल्ट चांगले वाटले. हे आपले ग्रीनरी वगैरे सर्व पांढरी मूळ आणि हे हिरवेपणा झाडातनी चांगला वाटला.
मुळा पांढरी मूळ भरपूर वाढले, चांगला वाढला.
पहिले एकदम प्लॉट आपला हलका होता.
एकदम हलका होता, हे किट सोडल्यापासून चांगला फायदा झाला.
बरं बरं, या किटची माहिती कोणा सांगितली तुम्हाला?
किटची माहिती आपले शंकर वांडे सुगडी.
शंकर वांडे सुकडीचे. बरं, त्यांनी तुम्हाला या किटची माहिती सांगितली, त्या पद्धतीने तुम्ही त्याचं द्रावण बनवलं.
हो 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 हो.
केव्हा बनवलं? रात्री बनवलं.
रात्री बनवलं,
बरं, नंतर त्याचा तुम्ही स्प्रे केला.
स्प्रे केला, पहिले खालून सोडलं, मग स्प्रे केला
आता याला बरं, खालून आपण यानं सोडलं ड्रिपनं.
ड्रीपनं.
ड्रिपनं सोडायला किती दिवस झाले?
आता 8 दिवस झाले,
8 दिवस. आणि स्प्रेला?
स्प्रेला झाले 6-7 दिवस.
अच्छा, म्हणजे अजून स्प्रेचा रिझल्ट आपल्याला पूर्ण मिळाला नाही.
भेटायला राहिला.
आणखीन तुमची 4 ते 6 दिवसात याच्यात आणखीन ग्रोथ होईल, खूप फरक पडेल.
हो,
बरं, या किटबद्दल तुम्ही समाधानी आहे?
एक नंबर समाधानी.
बरं, इतर शेतकऱ्याला तुम्ही काय सांगसान या किटबद्दल?
मी हेच सांगू इच्छितो की बा हे शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना वापरा
बरं, हे शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना वापरायला हरकत नाही आहे, कुठल्याही पिकावर याच्यावर ट्रीटमेंट चालते.
वापरा. हो, कुठल्याही पिकावर. हो
बरं, खूप खूप धन्यवाद.
हो.